नमस्कार, मी रश्मी पाटकर. ऐकूया काही ठळक घडामोडी. राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत सादर केला. अर्थमंत्री या नात्याने पवार यांचा हा दहावा अर्थसंकल्प आहे. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारीचा समावेश जागतिक वारसा यादीत करण्याची मागणी करणारा प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तसंच शेतकऱ्यांसाठीच्या विविध योजनांसाठी निधीची तरतूद अर्थसंकल्पात मांडली आहे. दरवर्षी दहा लाख युवक युवतींना रोजगाराभिमुख प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रत्येकी दहा हजार रुपये दरमहा विद्यावेतन देण्याची तरतूद अर्थसंकल्पात आहे. विधानपरिषदेत अर्थराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी अर्थसंकल्प सादर केला. राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प हा सर्वसामान्यांचा अर्थसंकल्प असून महिला आणि बेरोजगारांना आर्थिक ताकद देण्याचं त्याचं उद्दिष्ट असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. अतिशय प्रगतिशील, सर्वजन हिताय सर्वजन सुखाय असा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी त्यांची लूट करणारा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिली. तर हा दिशाभूल करणारा अर्थसंकल्प असल्याची टीका CONGRESS प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली. अर्थसंकल्प बेजबाबदार आणि पोकळ घोषणांचा असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली. संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये संयुक्त बैठकीत राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रस्तावावर आज चर्चा होणार होती. वैद्यकीय प्रवेश परीक्षा नीटमधल्या गैरप्रकारांविषयी चर्चेची मागणी करत विरोधी पक्ष सदस्यांनी गदारोळ केल्यामुळं लोकसभेचं कामकाज बाराच्या सुमारास दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यसभेतही या मुद्द्यावरून चर्चेची मागणी विरोधकांनी केली, मात्र ती मान्य झाली नाही. त्यानंतर आभार प्रस्तावावर चर्चा सुरू झाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या रविवारी आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमाद्वारे सकाळी अकरा वाजता देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमाचा हा एकशे अकरावा भाग असेल. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज चेन्नईत सुरू झालेल्या कसोटी सामन्यात भारतानं महिला क्रिकेटमध्ये पहिल्यांदाच एका दिवसात चारशेपेक्षा जास्त धावा करण्याचा विक्रम नोंदवला. स्मृती मंधानानं शतक तर शेफाली वर्मानं द्विशतक झळकावलं. या दोघींनी पहिल्या खेळाडूसाठी एकशे ब्याण्णव धावांची भागीदारी केली. शेअर बाजारात आज सुरुवातीला तेजीचं वातावरण दिसून आलं. मात्र दिवस अखेर सेन्सेक्समध्ये दोनशे दहा अंकांची घसरण झाली आणि तो एकोणऐंशी हजार तेहतीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही चौतीस अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार अकरा अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.